शेतकरी मित्रांनो, लव्हाळा तणाच्या नियंत्रणासाठी अनेक जुगाड तुम्ही केले असतील, तणनाशकाचा देखील वापर केला असेल, अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, त्याच्यामध्ये देखील सांगितलं जातं की 48 तासामध्ये तुमच्या लव्हाळा तणावरती नियंत्रण मिळवा, हे तणनाशक वापरा किंवा हे जुगाड वापरा, परंतु त्यावरती 100% आपल्याला नियंत्रण भेटत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 100% लव्हाळ्यावरती कायमस्वरूपी नियंत्रण कसं मिळवायचं आणि कोणते कोणते उपाययोजना आपल्याला करायच्या याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, लव्हाळा या तणाला त्याच्या जे मुळं असतात त्या ठिकाणी गाठी असल्यामुळे आपण खुरपणी केली किंवा डवरणी केली किंवा इतर आंतरमशागत केली तर फक्त वरचा भाग त्या ठिकाणी निघून येतो, खाली जे त्याच्या गाठी असतात ह्या शिल्लक राहतात आणि त्या राहिल्यामुळे परत तो त्या ठिकाणी उगवला जातो. आपण कितीही त्याच्यावरती वेगवेगळ्या उपाययोजना केल्या तरी नियंत्रण होत नाही. तर त्यासाठी एक जबरदस्त तणनाशक आहे, त्याचा जर तुम्ही योग्य पद्धतीने वापर केला तरच तुम्हाला 100% त्याच्यावरती नियंत्रण भेटणार आहे. कारण जे तणनाशक मी सांगणार आहे तुम्ही ते वापरलं देखील असेल, परंतु त्याची वापरण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला 100% लव्हाळ्यावरती नियंत्रण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक फवारल्याच्या नंतर तुम्हाला 2 महिने कुठल्याही प्रकारची वखरणी, डवरणी किंवा खुरपणी करायची नाही. 2 महिने शेत आपलं तसंच ठेवायचं आहे. उभ्या पिकात या तणनाशकाचा वापर करायचा असेल तर मका किंवा ऊस या दोनच पिकात तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. इतर पिकामध्ये जर तुम्हाला लव्हाळा तणाच्या नियंत्रणासाठी या तणनाशकाचा वापर करायचा असेल तर ते पीक काढणीनंतर तुम्ही करू शकता. लव्हाळ्याच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये प्रचलित असलेलं धानुका कंपनीचं सेम्प्रा या तणनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. 15 लिटर पाण्यासाठी किंवा 16 लिटर पाण्यासाठी 3.6 ग्रॅम घेऊन तुम्हाला याची फवारणी करायची आहे. फवारणी करताना जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्हाला फवारणी करायची आहे. जर जमिनीमध्ये ओलावा नसेल तर तुम्ही पाणी देऊन घ्यायचं आहे. पाणी दिल्याच्या नंतर वापसा स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर फवारणी करून घ्यायची आहे. त्या तणावरती फवारणी केल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं, 2 महिने सलग आपल्या जमिनीमध्ये ओलावा टिकून ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही 1 ते 2 पाणी देखील देणं आवश्यक आहे, जेणेकरून जमिनीमध्ये ओलावा टिकून राहील आणि जे आपण तणनाशक फवारलेलं आहे त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी चांगला भेटेल. मित्रांनो, अशा योग्य पद्धतीने तुम्ही सेम्प्रा या तणनाशकाचा जर वापर केला तर 100% तुमच्या लव्हाळा या तणावरती तुम्हाला नियंत्रण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांना योग्य पद्धतीने तणनाशकाचा वापर कसा करायचा आणि लव्हाळ्यावरती नियंत्रण कसं मिळवायचं याबद्दलची माहिती मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.